तुला पण
मग काय झालं बापरे.
मी इमोशनल झाले. ब्लॉग्स मध्ये तुम्हाला काय आवडतं असं?
स्टार्टिंगलाच ग्रीनरी, वॉटर फाउंटन्स, परत किती मजा वाटते ना. चिकन पहाडी मोमोज आणि इथे छोले भटुरे.
मी हे नव्हतं सांगितलेलं, दुसरं सांगितलेलं.
आता देऊ का फटका एक तुला?
का का बोल.
Welcome to the new vlog friends. चालू आहे सकाळचा नाश्ता. इथे शेव इथे तिच्यासाठी नाही आहे, ते उपम्यावरती टाकून खायसाठी. तिने बस प्लेट स्वतःकडे घेतली, तिचा वेगळा नाश्ता बनतोय. तेव्हा ती हात <laughs> तिने हात वर केलाय.
तुला पाहिजे? तुला पाहिजे?
मला दिलीच नाही प्लेट, मला का नाही दिली?
<laughs>
तिला पण पाहिजे.
मला पण.
हे किती चुळबुळ आहे रे, थांब ना.
बघ
तिकडे मान बघ ना, ती स्वतः बघ ना मान कशी.
भंगारवाल्याचा I don't know आवाज इथपर्यंत रेकॉर्ड होतोय की नाही, पण भंगारवाला ओरडतोय भंगार दियो ठाकूर तो गयो सारखंच भाषा आहे तो. मी सिरियसली आता जितके पण आम्ही शॉप्स वगैरे पण फिरतोय ना इलेक्ट्रॉनिक्सचे जास्त करून किंवा कोणतेही, असं वाटतं आपण पुणे कमी आणि कुठं राजस्थान साईड आहे, राजस्थान साईडला जास्त आल्यासारखं वाटतंय.
राजस्थान.
हा, छोट्यातले छोटे दुकानं पण किंवा मोठ्यातले मोठे दुकानं पण असं वाटतं आपण राजस्थानमध्ये आलोय काहीतरी शॉपिंग करायला. स्क्रीनचा ब्राईटनेस कमी करून टाकतो आणि I protection मोडमध्ये तिला हा गेम खेळायला देऊन बसतो. म्हणजे आपली शांतपणे आपल्या एका कोपऱ्यात बसून मग खेळत बसते ॲटलिस्ट पाच दहा मिनटं तरी. असं हे तर हे कॅश होतो, कॅश कॅश ओपन झाला. इंटरनेट वायफाय जे काय कनेक्टेड आहे सगळं बंद करून देतो हिला खेळायला. हे जे माझ्या हातात आता हत्यार आहे हे मी लहानपणी ना डोळ्यामध्ये मारून पळून जात होतो, लय मजा यायची. आता बघूया कोणाकोणाचं काय काय रिॲक्शन आहे. सोनी बाजूला आहे त्यामुळे आता तिने ऐकलं तर आहे, म्हणून सोनीला जाऊ देऊया आपण. नंतर जेव्हा तिचं लक्ष नसेल तेव्हा पटकन आपण पिळून निघून जाऊया. त्या डोळ्यात बघूया काय ते. पूजा आहे आणि चोकोली, चोकोलीला नको ना, है ना, तिला त्रास नको ना व्हायला तसं.
डोळ्याचा काय?
तर आता कढीपत्ता आणायला जायचं होतं, बट इथं पाठीच कढीपत्त्याचं झाड आहे. कुठे आहे?
हे दिसतंय ना, हे मोठं झाड आहे, कडीपत्त्याच आहे.
हा, हे मोठं झाड आहे ते. हे बाई.
हा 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 हो, ते ते झाडच कढीपत्त्याचं आहे पूर्णच्या पूर्ण. कसं होतं
बाब्या
तेव्हा कढीपत्ता?
नाही, आता नाही.
अरे पण तू का डोळे लागले?
नाही आलं.
काय मॅगी बनवत होते?
पाहिजे तुला पण.
माझ्या डोळ्यात पिळायला आले,
आणि मी पिळलंय.
पण मला ते इथं लागलं वरती, आयब्रो आयब्रो वरती लागलंय.
मग डोळा उघड.
थांब आता सोनी, थांब.
तिला आंबट लागतच नाही बघ ना.
ती अरे सगळं आंबट तिखट काहीही खाते ती, खारट पण खाऊन टाकते.
तिचं तोंड पण असं होत नाही, असं वाकडं तिकडं.
मग त्याच्यात मीठ मिक्स
बनवायचं चालू आहे मच्छीच्या कालवणाची तयारी. या कैऱ्या स्पेशली आल्या चोकोली ताईचं जे म्हणजे तिकडचं घर आहे सासरचं, त्यांच्या समोरच कैरीचं झाड आहे, तिथून विशाल भाऊजींनी तोडून आणून दिल्या त्या कैऱ्या.
ते घे मिक्सरला लाव. मग कांदा आणि टोमॅटो दे.
आणि हळद आणि मसाला टाकणार आहे त्याच्यामध्ये.
टाकणार आहे
जाऊ दे, मी ना
हळद.
मीठ आणि हळद टाकणार.
आपलं.
तर इकडे फ्राय होतीये सुरमई फिश, त्यासोबतच इथे फ्राय झालेली सुरमई फिश. अच्छा, कढी पण बनवून झाली.
हे सोलकढी बनवते.
हा
फक्त मोबाईल मध्ये पाहत होते.
ठीक आहे, बोलली का पूजा? मग काय झालं?
नाही नाही, मी इमोशनल झाले ना म्हणून.
बापरे.
अच्छा, एवढ्या लोक माझ्यावर ब्लेम टाकून.
हा हाय रिद्धी,
रिद्धी, thank you. मी चालत चालत आली, म्हणलं मी मी चार वेळा गेले इथून आणि श्रीदा की तुम्ही गेले, मग
आई ग,
आता संध्याकाळी निघू बरोबर.
मम्मीला बोल, मी क्रेझी आहे तुमच्या दोघांसाठी.
अरे बापरे.
मी म्हणजे मी एक पण ब्लॉग सोडत नाही, लगेच नोटिफिकेशन पडताना लगेच पाहते मी.
हॅलो बाबा, तू कर तू.
Hello.
मी ना दोन तीन वर्ष झाले साई रेसिडेन्सी मध्ये राहिलो होतो. गाडी घेऊन चालली होती आणि बरोबर यांच्या इथे बंद पडली. हीच बोलली मला की जा माझी घेऊन जा आणि पेट्रोल घेऊन ये म्हणून
हम्म
अगं मीच बनवलंय सोलकढी.
बॉटलमध्ये.
अच्छा अच्छा, thank you so much for this.
हे इन्शुरन्स वगैरे काढलाय ना
नाही, I trusted. Bottle दिली होती ना तुम्हाला?
हो,
हो, मी वरतून पाहिलं होतं तुम्हाला.
घरातून बॉटल आणून दिली आणि बोलली माझी स्कूटी घेऊन जा आणि घेऊन.
घेऊन. अरे बापरे, thanks. हा
म्हणजे कुठला संदर्भ कुठे निघतो नाही सांगू शकत आपण.
कुठं? हा
ब्लाऊज मध्ये तुम्हाला काय आवडतं असं?
तुम्ही जे रिअल लाईफ दाखवता ऍक्च्युली तेच तुम्हाला जे वाटतं तुम्ही ते बोलून टाकता.
हा
काय सजेशन आहे?
ऍक्च्युली तुम्ही जे ब्लॉग्स टाकता त्यासाठी एक टायमिंग फिक्स करा.
हां,
चलो, bye, thank you.
thanks a lot Riddhi, खूप बरं वाटलं भेटून आणि जे काय तुम्ही एक्सप्रेस केलं ते समजून पण ॲक्च्युली फार बरं वाटलं, फार Motivating होता आणि समजून आलं की आपला म्हणजे चांगला टाइम स्पेंड होतोय आपला व्लॉग बघून.
Okay okay, okay, thank you, thank you.
कर आता पाहिजे तर.
आता करायचं बाय, बाय, बाय
आता बाकर, आता बाकर.
टाटा.
बाय. पप्पाला त्रास नाही द्यायचा. काय?
मम्मीला सांगते की बाळाला? हा तर बघितलं बघितलं रिद्धी, मी बोललो होतो ना तुम्ही गेल्यानंतर जी मस्ती चालू होईल बोललेलो आणि चालू झालं. थोडं पाच दहा मिनिटातच स्टार्ट झाली याची मस्ती. मॉलमध्ये चाललो होतो सुप्रियाच्या बोलण्यावरून, तर जस्ट रस्त्यात थांबलो आपण थोडंसं पेट्रोल फिलअप करायला. लाईन थोडी मोठी होती पेट्रोल पंपवरती म्हणून थोडासा वेळ लागला, बट आपल्याला प्रयत्न असणार आहे मॉलमधून पटपट परत रिटर्न घरी पण यायचे, कारण की आपण सेम रात्रीच रिटर्न मुंबईला पण निघणार आहे. तर आपण कोण कोण चाललोय मॉलमध्ये? मी, गुड्डी, पूजा, भाव्या आणि सुप्रिया.
चला
आगे बढ़ो.
चला
चल ना.
चल मग.
कसं? अरे कसं पण
अरे कसं काय म्हणजे स्कूटी नाही, चल.
तू पुढे गेल्यावर मला निघता येईल बाबू.
निघता येईल रे, चल तू.
अरे चल ना मग. ज्या मॉलमध्ये आपण येणार होतो तो आहे मिलेनियम मॉल आहे. तर ॲक्च्युली इथे जसं मागाशी पेट्रोल पंपवरती गर्दी होती थोडीफार, ज्याच्यामुळे पेट्रोल भरायला आपल्याला थोडासा वेळ लागला, त्याच्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला इथे स्कूटी पार्क करायला जागाच भेटत नव्हती. तर एकदम जी लाईनीमध्ये कोपऱ्यातल्या लास्टची बिल्डिंग दिसते, कन्स्ट्रक्शन चालू आहे ती, त्या बिल्डिंगच्या खाली आपल्याला थोडंसं स्कूटी पार्क करण्यासाठी थोडीशी जागा भेटली, तर तिथे पार्क करून आलो. आणि आता इथपर्यंत आता आम्ही तर आलोय. चकोली आणि मीच आहे सध्या. गुड्डी आणि पूजा समोर गेल्यात. काय नाही ते कधी नाही ते पे अँड पार्क मध्ये स्कूटी पार्क करायला गेलेत. किती चांगलं वागतात ना पे अँड पार्क मध्ये, बापरे. तर भारी आहे ना, म्हणजे मॉलच्या बाहेरून बघायला असं. स्टार्टिंगलाच ग्रीनरी, परत वॉटर फाउंटन्स, परत लाईटनिंग वगैरे पण एकदम अट्रॅक्टिव्ह करून ठेवलं. किती टाइम रे याला?
गाडी पार्क करत होतो.
वा. मॉलमध्ये येण्याचा आपला मोटो सेम बॅटरीला घेऊन पण आहे. टाइमपास करायसाठी आलो संध्याकाळी थोडंसं हँगआउट करायला.
फाउंटेन शो फाउंटेन शो केलाय. बस बसलेत पण लोक बघायला.
अरे हा, इथे फाउंटेन शो आहे बोलते. तर आहे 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 फाउंटेन शो सारखं काय काहीतरी आहे, बट तेवढं आपल्याकडे टाइम नाही आहे.
अय ह्याच्यामध्ये का नाही जायचं? ते इलेक्ट्रिक असतं ना, आपल्या शरीरावर त्याचे इलेक्ट्रिक हे पडतात ना, प्रेग्नेंट वुमन नाही जात त्याच्यात.
कशातून?
ते वाचतं ना, माहिती ना, मी नव्हती जात मशीन मधून.
अच्छा हा, ती मशीन. हा नको जाऊ त्या मशीनमधून, तू आपली बाजूनी जा. आतमध्ये आल्या आल्या एसीचा फील आणि छान वातावरण, त्यात सोबतच फ्रेग्रन्स. नाईस. एंट्रीला तरी भारी वाटतंय मॉलमध्ये.
हा चला
हा खेळू दे तिला बस, कुठं जाऊ नको बेटा, कुठं आज दुकानात घुसू नको.
चला हात पकडा चला.
एम्बियन्स फार मोठा आहे, म्हणजे आपण बघू शकतो मॉलचा आतून. कुर्ल्याला पण एक मॉल आहे आणि ठाण्याला पण मॉल आहे मोठे मोठे, बट इथे जरा जास्तच मोठं वाटतं, कारण की यांनी इतकं एकदम असं वाटतं एखाद्या लॅविश ठिकाणी आलोय.
इनका क्या है भाई साहब?
हे पिलर वर्क म्हणजे हे आर्ट वर्क, परत हे सगळं डिझाईन डिझाईन. हो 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 हो, इकडे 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 इकडे. हा हो चला, कोण आलं? उचल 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 उचल. ये हा, अरे तिला मजा वाटायला लागली.
आवडतं हिला. बरं चालली.
सोमा I do think इथे म्हणजे इथं भेटायला हवं, because हे पण जरा मोठा आउटलेट वाटतंय.
यश यश खायला
ते जे स्टाफ होते त्यांच्याशी बोलणं झालं तर ते नाहीये बोलतात इथे ॲक्सेसरीज प्रॉपर पूर्ण सेटच घ्यावा लागेल आपल्याला. तर इथे हे गलत आहे का बतूक? हव्याची फ्रेंड. जे पण साईड साईडला असे शॉप्स दिसतात आहे, सगळ्यांच्या आतमध्ये घुसते म्हणून उचलून घेतलंय तिला. नाही, ह्यांच्या ह्यांच्या स्पीडनी चालायला लागलो की मग जिथं आपण पाच मिनिटात जे डिस्टन्स कव्हर करू शकतो त्याला एक दीड तास लागेल. मग तो बुवा तो बघ, तो बघ, तो तो बुवा हे बाबू पकड, हात पकड मम्माचा, मम्मीचा हात पकड लवकर.
हात पकड, हात पकड, हात पकड. मम्माचा हात पकड लवकर. चल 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 चल.
जस्ट ह्याच्यामध्ये आपण चेकआउट करायला आलो, डिजिटलमध्ये भेटेल का रिलायन्स डिजिटलमध्ये, आणि विश की ह्याच्यामध्ये भेटायला हवं. तर हे पण आउटलेट म्हणजे हे पण मोठं वाटतंय शॉप बऱ्यापैकी. Let's see ह्याच्यामध्ये भेटेल का. कॅमेराज वगैरे तर अवेलेबल आहे, तर ऑफकोर्स गोप्रो पण असायला हवाच. तर ते जे गेले आत्ताच त्यांच्याशी कन्फर्म केलं आणि तुझा आन्सर काय आला?
नो, त्याचा विषयच आहे तसा.
हा, हे भेटतच नाहीये. ठीक आहे, आता राहू दे, बॅटरी बाजूला ठेवून देतो. मस्तपैकी थोडं मॉलमध्ये टाइमपास करू.
पंधरा हजार.
तुमचं नाव? Hi, nice to meet you. वॉशरूमला गेले पूजा आणि सुप्रिया. तर गुड्डी ॲक्च्युली भाव्याला बोलली की तिला शांत करायला, थोडंसं तिचं मन रमवायला, ते लिफ्ट हे आपलं एलिव्हेटरवरून वर खाली ते असं जस्ट राऊंड मारत बसणार आहे. कशा वाजला पण तू? कशा वाजला? कशा वाजला? कशा वाजला? हा, परत नको, परत नको, परत नको, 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 नको.
परत जायचंय. नको नको नको.
हे सारखं सारखं नको बाळा,
हे ते मारतात आता, मारतात.
नको. तर आता इतकी जिद करते त्यामुळे आपल्याला तिला न्यावंच लागतंय आणि नेते गुड्डी आणि गुड्डीच आणेल पण. ते स्वतःहून चढायचा प्रयत्न केलाय मी, होतो म्हणून ठीक आहे, पण बेटा दिस is wrong. किती मजा वाटते ना. इथून रिटर्न नाही जायचं, इथून रिटर्न नाही जायचं ते. नको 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 नको, बस. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बस. अरे बेटा बस, आता पकडतील आपल्याला. तुमचं नाव?
प्रिया.
Thank you Priya.
मला वाटलं तुम्ही मुंबईचे आहात, तुम्ही पुण्याचे.
हा, आम्ही मुंबईचेच आहोत. जस्ट आता आम्ही दोन दिवस झालो पुण्याला.
आता जस्ट फिरायला आलो.
अच्छा.
हाय कर भाभी, हाय कर.
राईड्स आहेत छानपैकी इथं गेमिंग झोन मध्ये. तर हे जास्त करून लहान पोरांसाठीच आहे. हे थांब, त्याचं पहिलं तिकीट काढावं लागेल पूजा.
माझं फक्त बसते काय बघते.
हे फिरायला लागला ना पूजा, ते सोडून देईल ते सगळं. हा काय वाटतं?
तुला नाही बोलायचंय.
आपण जाऊया इथून.
तिन्हीचे तिन्ही सायंटिस्ट उभा आहेत, ते तीन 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 सायंटिस्ट डिसाईड करतात आहे मिसाईल न्यूक्लिअर वगैरे हे जे काय ते प्रॉपर असं कधी मिसाईल सोडायची आहे, काय करायचं आहे.
तिसरा साईड, चौथा साईड.
बाबूला काय पाहिजे?
हो
कॅमेरा ऍक्सेसरीज शॉप.
रोहित मेहरा ओम ओ ओ ओ O O O O.
Double S double S.
चांगलं चांगलं फंक्शन आहे हे स्वतः टच.
आपण इथून आपण इथून आलो असं इकडे गेलो.
अच्छा, हा मॉलचाच आहे. अरे हो रे. आता आपण हे टॉप फ्लोअर वरती वरती पण कदाचित काहीतरी आहे का माहित नाही, पण इथं एलिव्हेटर तर लावलेत, बट ते दोन्हीच्या दोन्ही पण बंद आहेत. टच स्क्रीनवरती आहे काय शोधायचं आपल्याला, वॉशरूम वगैरे हे ते सगळ्या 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 अम्युनिटीज, कोणतं काय कुठे सगळं काय समजून जाईल याच्यावरती.
कर टॅप कर
खूप नॅव्हिगेशनसाठी रिअली खूप हेल्पफुल आहे कोणाला पण.
चला आपण
यांचा जो मूवी म्हणजे सिनेमा हॉल पण आहे तो पण मस्त आहे. आणि प्लस आतून जो टॉप फ्लोअर टॉप फ्लोअरवरती जो यांनी हे लावलंय झुमर टाईप, एक छोटासा सर्च ऑपरेशन करून आणि थोडासा टाइमपास करून आपण निघालोय बाहेर. बाहेरच काहीतरी आपण फूड वगैरे ट्राय करू का. बजेट पण थोडंसं टाईट होतं, ते तर मेन रिझन आहे. पण हे पण आहे की भाव्यांनी आम्हाला शांतपणे बसू दिलं नसतं, कारण की तिथे लॉंगवाल्या सीट्स अवेलेबल नव्हत्या. तर निघतच होतो आपण मॉलमधून, तितक्यात चकोलीची नजर पडली की तिथं पोलिओचा बूथ म्हणजे पोलिओ डोसचं बूथ आहे छोटंसं बघायला.
Date of birth
they book साथ दे.
Fourth October two thousand twenty two.
नाही, काय नाही करत.
काय नाही करत बाबा.
चलो चलो, आले बापरे.
Three eight one.
तिला पण दिला.
झालं झालं.
फक्त ज्यूस पाजला ना, दोन दोनच थेंब ते पण दोनच.
चला फायनली जे पूजा, एक टेन्शन होतं की नाही थोडासा. थर्ड मार्चचा हा व्लॉग आहे फ्रेंड्स, आणि थर्ड मार्चचा पोलिओ आपण ॲक्च्युली मिस केला होता, तर इथे भेटला मॉलमध्ये, जे की अनएक्सपेक्टेड होता. ॲक्च्युली आम्ही संध्याकाळ झाल्यावरती थोडंसं जे नियर बाय डिस्पेन्सरीज आहेत किंवा नियर बाय जे हॉस्पिटल पण आहे एखाद दोन चेक करून आलो होतो, तिथे ते पोलिओचा बूथ वगैरे अवेलेबल नव्हता, त्यांचा टाईम क्लोज झाला होता आणि ते रॅपअप करून निघून गेले होते. बट कुणाला माहिती होतं ते मॉलमध्ये येऊन भेटणार आहे. जस्ट एक गुटीनी लाईन सुचवली, कुठे काय
बॅटरी नाही भेटली पण पोलिओ भेटला ना.
काय
तिथे खूप व्हरायटी आहे चौपाटीला.
मग चोकोली इथे नको बोलते. इथे जे फूड कोर्ट दिसते आपल्याला लाईनीने, तिथे ॲक्च्युली विचार केला होता, पण सुप्रियाचं म्हणणं आहे की इथे इकडच्या पेक्षा ती चौ चौपाटी आहे तिथे जाऊया खायला, ना की इकडचं जे मॉलच्या बाहेरच जे फूड कोर्ट टाईप आहे इकडे नको बोलते, कारण की तिथे जास्त व्हरायटीज आहेत. कोण आहे बोगी, कोण आहे?
हाय भव्या.
तुमचं नाव?
मृणाली.
हाय मृणाली. हे गेल्यानंतर सगळे हसायला लागते आणि ॲक्शन रिॲक्ट करायला लागते. पोचलो होतो आपण इथे फॅब चौपाटी करून आहे. मला वाटलं फक्त चौपाटी चौपाटी आहे, बट त्याच्यावरती लिहिलं पण आहे समोर फॅब चौपाटी. तर इथे आम्ही अगोदर पण आलो होतो, मोमोज वगैरे बरेचसे ट्राय केले तिथे. आता बघू, मी जे स्कूटी आता इथे पण पार्किंगचा थोडासा इश्यू होता, तर फायनली इथे थोडीशी जागा भेटली त्या बाजूला, तर स्कूटी वगैरे पार्क करून आपण इथे आलोय. हम्म. कुठून कसा तरी थोडा मोठा रस्ता शोधून याच्या आतमध्ये तरी आलोय, नाहीतर पार्किंग इतकी टाईट आहे की आत यायला पण प्रॉब्लेम होता.
पळून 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 झोप.
सीट पण भेटली आहे आल्या आल्या, आणि कारण की यांनी पहिलाच येऊन सीट पकडली होती. अच्छा, ही पूर्ण गोल पूर्ण चार चारीच्या चारी बाजूनी इथं चारी साईडनी फूड स्टॉल्सनी ते कवर्ड आहे.
तू काय खाते कुठे?
तर बघू आपण याच्यामध्ये काय ट्राय करणार आहे. पूजासाठी आपण ऑर्डर केले इथून चिकन पहाडी मोमोज.
झालं ना?
अरे वा,
हो झालं. Thank you.
हे छोले भटुरे कोणासाठी?
Chole bhature.
अरे कोणासाठी?
शकोले ताई.
एकदम कॉर्नरचा जो शॉप आहे तिथून आपण छोले भटुरे घेतले. तर चिकन पहाडी मोमोज रेडी आहेत पूजाचे. इथं भारी आहे, यांच्या इथं टोकन सिस्टम आहे. आपला नंबर आला की वरती रिफ्लेक्ट होतो. झालं. त्यांच्या इथे चिकन पहाडी मोमोज आणि इथे छोले भटुरे. बटर पावभाजीची मी ऑर्डर दिली आहे, त्यासाठी आम्ही इथं थांबलोय थोडा वेळ. थोडा जास्त टाइम थांबावा लागणार आहे कारण की ते बनवून देतात आहे. तर इथेच थांबला थांबला बघितलं अजून बघा. आपण आपण ऍक्च्युली बसलोय तिथे एकदम तो जो स्टार्ट आहे ना तिकडचा, आपण तिथे बसलोय तेवढ्याला, म्हणून आपण इथे घ्यायला थांबलोय, कारण की तिथून पुन्हा इथे सगळ्या भीड मधून चालत क्रॉस करून आपल्याला आपली प्लेट रिसीव्ह करायला इथे यावं लागणार आहे. त्यामुळे आम्ही इथेच थांबलोय. भाव्या मगापासून झोपली होती, बट जसं मी प्लेट घेऊन आलो तसंच दिसलं की भाव्या पण उठली आहे झोपेतून. जस्ट एक छोटासा जुगाड चालू आहे भाव्यासाठी की त्याच्या बॉटलचा कॅप आहे त्यातच पाणी टाकून दिलं जातं. पण जिथे बसलो त्याला साईडनीच गुड्डीने इथून यांच्याकडून काय ऑर्डर केलंय गुड्डी?
Egg chicken tikka cheese roll.
Almost सगळ्यांचा संपत आला तेव्हा गुड्डीचा रोल आला. तरच पूजाला पण थोडंसं मन करत होतं पॅनकेक खाण्याचं आणि भाव्यासाठी पण थोडंसं, तर म्हणून जाण्या अगोदर जस्ट ऑर्डर कंप्लीट करण्या अगोदर जस्ट इथे पॅनकेकसाठी आपण आलो इथे ऑर्डर द्यायला. तर ह्या सगळ्यांमधून आपण ट्रिपल चॉकलेटची ऑर्डर देतो. तर जस्ट सुप्रियासाठी आपण हे घेतोय, कारण दादा झाले आता रे तिथे आपले पॅनकेक्स बनतात आहे.
बोला की.
दादा झाले पे त्याचे केकचे?
केकचे किती? नव्वद.
हो हो हा, विदाउट आईस्क्रीम.
विदाऊट आईस्क्रीम करायचे का मग?
ऑर्डर तर देऊन टाकली, इथेच आहे आणि आपला टेबल पण इथेच आहे. जस्ट एवढंच की आपल्याला लास्ट टाइम फीडबॅक आल्यात दोन वेळा ऑर्डर देताना किंवा तुम्ही दुकानात जाता तेव्हा प्रयत्न करा मराठी बोलायचा, जमेल तितकंच. म्हणजे ऑफकोर्स आपण मराठीनेच इनिशिएट करतो फ्रेंड्स, बट कसं ना की जर समोरच्याला समजलं नाही तर मग आपण कुठे हिंदीवरती किंवा इंग्लिशवरती ट्रान्सफर होतो. बट आता चारीच्या चारी ऑर्डर मराठीतूनच दिल्या गेल्यात. आत्ताची जस्ट जस्ट लक्षात आलं म्हणून हे वाला क्लिप तुमच्यासोबत शेअर करतोय. आली आपली ऑर्डर. आलो असतो ना दादा घ्यायला तुम्ही.
मी हे नव्हतं सांगितलेलं, दुसरं सांगितलं होतं.
आता देऊ का फटका एक ठेवून?
हे नव्हतं सांगितलं आणि ते नव्हतं सांगितलं. तर हे पॅनकेक्स आणि हे
वहिनी ब्राउनी.
आपलं सगळं झालं इथून निपटून. तर आता निघायच्या टायमाला माझी नजर जस्ट तिथे पडली तेव्हा ते लिट्टी चोखा दिसतंय. लिट्टी चोखाच्या शॉपवरती माझी आत्ता नजर पडली. जर अगोदरच पडली असती ना, मी हंड्रेड अँड टेन पर्सेंट ते मागवलं असतं. खूप वेळापासून मला लिट्टी चोखा ट्राय करायचा आणि मला बघायचं ते नेमकं आहे काय, ते नेमकं आहे काय. तर आतासाठी तर ठीक आहे, आता आपण पॅक झालं, एवढं पण नाही, पण घरी पण जाऊन जेवायचं म्हणून बस झालं. पण नेक्स्ट टाइम जिथं कुठेही जाऊ असं खाण्यापिण्याच्या ठिकाणी आणि तिथं लिट्टी चोखा अवेलेबल असेल तर मी hundred and ten percent litti चोखाच पहिले ट्राय करणार. तू खाल्ला वाटतंय ना? तू खाल्ला लिट्टी बॉक्स? तू लिट्टी चोखा खाल्ला?
हा, खाल्लंय.
कसा आहे?
मला आवडलं.
अरे डोळा कशाला खाजवते रे?
घेऊन
त्या हसायला येण्यासाठी आले कारण की पूजा इथे चॉकलेटनी हायपोसत होती आणि मला वाटलं यार पूजा मी समोर तुझ्याशी बोलतो आणि तू डोळा खाजवत बसले. मग नंतर यांनी सांगितले की ज्या डोळ्याला चॉकलेट लागले ते ती पुसते. ऐक ना, कुठे खाल्लंय तू?
ऑफिस.
कदाचित त्यांच्या ऑफिसमध्ये जो भेटतोय तो नसेल तेवढा टेस्टी. चोकली तू कधी खाल्ला लिट्टी चोखा ट्राय केला? गुड्डी
नाही करायचं.
का लिट्टी चोखावालाच वाटतोय.
बाबू, हे सगळं टाकू नको हा.
बाय बाय.
वाह क्या ऍक्टिंग कर रहा है, वाह क्या ऍक्टिंग कर रहा है.
चालेल, आपण जाऊया आता, लय चुळबुळ करतो.
मी पण फुल झालोय, पूजा पण फुल, आणि एवढं असंच राहून गेलं हे. हे चॉकलेट पण आणि पॅनकेक पण.
ते मी खाऊन टाक,
पॅनकेक
ते खाऊन टाक बाबू.
नाही मला पण. तर सगळं काय खाऊन पिऊन इथं थोडंसं एन्जॉय करून टाइमपास करून आपण निघालोय आता घरी. घरी जाऊन बघू, जास्त तर लेट झालंच आहे, बट हा आता बघू, जमलं सर मुंबईला निघू. ते उद्याच्या ब्लॉगमध्ये आपल्याला समजेल. सकाळी आठ वाजता आपण नक्की भेटू फ्रेंड्स. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी. काय हा ठीक आहे, इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye. बरं टाकता टाटा. हा Tejaswini right? Thanks Tejaswini. Pooja thanks. Same here same here same here, bye.
bye.
इथे ती वेगळीच गाडी चालू आहे.
चला.